सध्या श्रावण चालू आहे, बऱ्याच जणांचे उपवास असतील, तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळाही आलेला असतो. त्यासाठी ही सोपी आणि पटकन आणि पौष्टिक अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले, ज्याचं नाव आहे उपासाचं वरीचं धिरडं. पण ही रेसिपी बघण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता इथे मी एक वाटी भगर घेते, म्हणजेच वरी घेतली, जी आता स्वच्छ धुवायची आणि 15 ते 20 मिनिटं भिजवत ठेवायची. 20 मिनिटं झालेली आहेत, वरीमधलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे. साधारण ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, खूप पातळ पण नाहीये, खूप घट्ट पण नाहीये, त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वापर करू नका. आता हे जे वरीचं मिश्रण आहे, सॉरी वरीची पेस्ट आहे, ती आपण एका भांड्यात काढूया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे, थोडंसं आलं घालायचंय, 2 ते 3 मिरच्या घालायच्या आहेत. तुम्ही जर तिखट खात असाल उपासाला तर तिथे तिखटही वापरू शकता, आणि 1 चमचा जिरं घालायचंय. आता यामध्ये एक उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि मग थोडंसं पाणी घालायचंय आणि आता हे मिक्सरमधनं फिरवून घेऊ. यामध्येही जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये, तुम्ही इथे कन्सिस्टन्सी बघू शकताय. आता हे मिश्रणही आपण भांड्यात ओतून घेऊया. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये जास्त पाण्याचा वापर करू नका. आता एका पॅनमध्ये थोडंसं तूप घालायचं आणि हे बॅटर आहे तेही घालायचं आहे. डोशासारखं गोल गोल फिरवायचं नाहीये. बाजूला परत थोडंसं तूप सोडूया. आता त्याची एक साइड झाली आहे, त्याच्यामुळे दुसरी साइडही आता शिजवून घ्यायची आहे.
आता हे धिरडं दुसऱ्या बाजूनेही छान झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही गरम गरम धिरडी करून घ्या आणि ह्याच्याबरोबर दही आहे, चटणी किंवा कोशिंबीर असं काहीही तुम्ही घेऊ शकता. इवन लहान मुलांच्या डब्याला देण्यासाठी किंवा संध्याकाळचा नाश्त्यासाठी सुद्धा हे धिरडं अतिशय उपयुक्त आणि झटपट होणारं आहे. आता हे उपासाचं धिरडं तुम्ही सुद्धा घरी नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आहे हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.